आम्ही आदिवासी विकास हायस्कूल व कला कनिष्ठ महाविद्यालय खजरी डोंगरगाव या शाळेत शिकत आहोत. तरी बिल्डथॉन भा बिल्डथॉन दोन हजार पंचवीस या अंतर्गत आम्ही गाव बाजार हा आयडिया सबमिट करत आहोत, जेणेकरून आसपासचे जे उद्योगधंदा उद्योगधंदा करणारे शेतकरी आहेत त्यांना मदत व्हावी. जे लोकल आर्टिसन आहेत, ठीक आहे, आता सध्या प्रॉब्लेम सांगू. जे लोकल आर्टिसन आहेत त्यांना हवे ते कस्टमर नाही भेटून राहिले आणि तसेच त्यांना भाव पण नाही भेटून राहिले, ठीक आहे. जे काही वस्तू आहेत ते विकले तर ठीक, नाही विकले तर ते वेस्टमध्येच जातात, ठीक आहे. त्याच्यानंतर घरबसल्या त्याच्यानंतर घरबसल्या कुणाला माहीत पण नाही राहत कोणतं दुकान चालू आहे की कोणतं दुकान बंद आहे, ठीक आहे. आणि असं कोणतं डिजिटलवर डिजिटल प्लॅटफॉर्म पण अवेलेबल नसे जे का कनेक्ट करते ऑल सेलर्सला within fix to six kilometre, ठीक आहे. अशा काही समस्या आहेत. जे फार्मर्स आणि चेफ्स आहेत, जसे हँडमेड वस्तू बनवतात, तसेच त्यांना भाव नाही मिळून राहिला, त्यांना मार्केट नाही मिळून राहिला, ठीक आहे. त्याच्यानंतर त्यांचे जे उद्योगधंदे आहेत ते बंद पडत आहेत. तसेच जे हँडमेड वस्तू आहेत ते पुरातन काळापासून आपण वापरत आलेलो आहोत, ठीक आहे. त्याच्यानंतर ते कोणी घेतलाच नाही तर त्यांची जाती पण विलुप्त होणार आहे आणि आपल्या देशातले बहुतेक नागरिक हे त्या वस्तू सोडून दुसऱ्या देशाकडच्या वस्तूकडे वळत चाललेले आहेत. अशा प्रकारच्या अनेक समस्यांसाठी आम्ही हा गाव बाजार हा आयडिया या कोणता आहे?
बिल्डथॉन दोन हजार पंचवीस.
हां, बिल्डथॉन दोन हजार पंचवीस यामध्ये सबमिट करत आहोत.
तर ह्या सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन करण्यासाठी आपण हा ॲप बनवत आहोत, त्याचं नाव आहे गाव बाजार ॲप. हा जो ॲप आहे हा आपल्या आसपासच्या पाच ते सहा किलोमीटर एरियामधल्या उत्पादन करणारे जे व्यक्ती आहेत आणि जे काही घेणारे व्यक्ती आहेत त्यांना जोडणार आहे. जे उत्पादन करणारे व्यक्ती आहेत ते आपला शॉप जो आहे तो इथं क्रिएट करू शकतात गाव बाजार ॲपवर आणि ते इथं सांगू शकतात की आमचा शॉप ह्या ह्या टाईमला सुरू होतो आणि ह्या ह्या टाईमला बंद होतो. जे काही कस्टमर आहेत ते तिथे ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. जे आसपासचे जे जे शॉप ओपन असतील त्यांच्यामध्ये ते ऑर्डर प्लेस करू शकतात. जर ऑर्डर त्यांनी रात्रीच्या वेळेस प्लेस केला तर त्यांना थोडा एक्स्ट्रा चार्जेस लागेल डिलिव्हरीचा, ठीक आहे. आणि जे काही लोकल हब्स आहेत, आमची जी मॅनेजमेंट टीम आहे ते ह्या ॲपला मॅनेज करणार आहे.
त्याचे प्रॉब्लेम आणि सोल्युशन झाले. त्याच्यानंतर ॲडव्हान्टेजेस काय, तर जे उद्योगधंदे करणारे आहेत त्यांना हवी ती इन्कम मिळेल, ठीक आहे. त्याच्यानंतर जे फूड फूड आणि प्रोडक्ट वेस्ट होत होते ते वेस्ट होणार नाही. त्याच्यानंतर जे लोकल आर्टिझन आहेत आणि क्राफ्ट्स आहेत त्यांना सपोर्ट करेल आणि जे गावातील शेफ्स महिला आहेत त्यांना सपोर्ट करेल. त्याच्यानंतर जे गावामध्ये बेरोजगार होते त्यांना एक रोजगार म्हणून हा ॲप मदत करणार आहे. तसेच गावातील संस्कृती ही जपून ठेवणार आहे आणि गावाला आत्मनिर्भर करणार आहे. तसेच गाव आत्मनिर्भर झाला की भारत पण आत्मनिर्भर होणार आहे.
तर ह्या ॲप्स ॲपचं स्ट्रक्चर असं राहणार आहे की ॲप जो आहे याच्यामध्ये कोणता शॉप ओपन आहे आणि कोणता शॉप बंद आहे हा आपल्याला सांगता येईल. जे काही शॉपकीपर्स आहेत ते आपला ॲप शॉप जो आहे तो बंद किंवा चालू करू शकणार. त्याच्यानंतर जे सेलर्स आहेत, जसे की फार्मर, सेफ, शॉपकीपर, आर्टिशियन, ते आपला स्टेटस जे आहे अपडेट करू शकतील, कोणता सामान अवेलेबल आहे आणि कोणता सामान अवेलेबल नाही हे सुद्धा सांगू शकतील. त्याच्यानंतर जे बायर्स आहेत, जे काही सामान घेणार आहेत, ते आपला ऑर्डर जो आहे तो प्लेस करू शकतील थ्रू ॲप किंवा व्हॉट्सअप थ्रू ते आपला ऑर्डर प्लेस करू शकतील. त्याच्यानंतर जे आमची कम्युनिटी हब आहे ते stores good manage and batch the delivery. ठीक आहे, जे काही डिलिव्हरी करायची आहे, जे काही डिलिव्हरी बॉय राहतील, कुठे डिलिव्हरी करायची आहे, काय करायची आहे, तो सगळा डाटा कलेक्शन आमची कम्युनिटी हब करणार आहे. सोबतच डिलिव्हरी पार्टनर तो हँडल करणार आहेत, कुठे डिलिव्हरी करायची आहे, काय करायची आहे. त्याच्यानंतर स्टुडंट ॲडमिन, हे सगळा हा जो डाटा जो आहे तो स्टुडंट ॲडमिन्स कलेक्ट करणार आहे. ह्या ॲपमध्ये तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरी पण करू शकता आणि ऑनलाईन पेमेंट पण ह्या ॲपमध्ये अवेलेबल आहे, जसं की यू पी I. अशा प्रकारे हा जो ॲप आहे हा लोकल पीपलला एक मार्केट प्लेस म्हणून अवेलेबल होणार आहे, जेणेकरून सगळ्यांचा उद्योग वगैरे सगळा वाढणार आहे आणि आसपासचे जेवढे काही फार्मर्स आहेत किंवा जे काही प्रोड्युसर आहेत, जे काही फार्मर झाले, होम सेफ झाले, आर्टिशन झाले, त्यांना चांगला रोजगार मिळेल आणि त्यांची जे व्हॅल्यू आहे ते पण वाढेल. आणि अशा प्रकारे हा सगळं सर्व ॲप जो आहे तो भारताला आत्मनिर्भर बनवण्यासाठी मदत करेल.